हॅलो, मी पल्लवी, तुम्हा सर्वांचं या ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. आणि मोस्ट म्हणजे हा जो ब्लॉग आहे खूप जास्त रिक्वेस्टेड आहे, तर पूर्ण शेवटपर्यंत बघा. का रिक्वेस्टेड आहे तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की काय आहे नेमकं. तर बघा, अशा प्रकारे म्हणजे बऱ्याचशा ताईंच्या अशा सगळ्यात जास्त म्हणलं ना कमेंट्स या आहेत की हे जे फ्लावर तुम्ही बनवले याच्या किंमत काय आहे, हे जे फ्लावर आहे जर आम्ही बनवले तर कितीला विकायला पाहिजे. तर बघा, जसं की प्रत्येकाचं चॉईस आहे, कारण प्रत्येकाची मेहनत असते ह्या गोष्टींवर. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं एक किंमत तुमच्या मेहनतीनुसार ठरवू शकता. पण जर तुम्हाला माझंच ऐकून घ्यायचं असेल तर ठीक आहे, मी तुम्हाला सांगते. तर आता हे जे फ्लावर्स आहेत, हे जे लोटसचे, हे आपण कसे बनवले, काय बनवले, ह्याचा व्लॉग्स तर तुम्ही पाहिले असतील. तर बघा, हे जे आहेत हे दोन कलर्स मी बनवलेले आहेत. तर मी या जो फ्लावर आहे याची किंमत जी आहे ती 50 रुपीज म्हणजेच 50 रुपये अशी ठरवलेली आहे. म्हणजे एक फ्लावर, हा एक फ्लावर तुम्ही 50 रुपयाला विकू शकता. याच्यापेक्षा जर जास्तच आपण जर तुम्हाला वाटत असेल की ही प्राईज योग्य नाही, तुम्ही वाढवायची असेल तर ठीक आहे, तुम्ही वाढवा. पण मला तरी वाटतं 50 रुपये बस झाले एवढ्या एका फुलाचे, कारण हे काही फुल खूप जास्त मोठं नाही आहे, असं एवढं आहे, म्हणजे ॲटलिस्ट मला वाटते 4-5 इंचाचं असेल. तर अशा प्रकारे ह्याची ही किंमत तुम्हाला देवा. आणि जर तुम्ही याला थोडंसं सजून धजून वगैरे विकताय, म्हणजे असं लेस किंवा हे काच वगैरे ह्याला असं लावताय, तर तरीही हे फ्लावर तुम्हाला 80च्या अराऊंड जाईल, म्हणजे 80 रुपये, 80 रुपीजच्या अराऊंड, म्हणजे 80 रुपयाला तुम्ही हे विकू शकता. ओके, तर अशा प्रकारे हे जे फ्लावर होते तर ह्या फ्लावरची अशी किंमत आहे. हे दोन कलर्समध्ये मी बनवलेले आहेत, अजूनही तुम्हाला बघायला मिळतील. येलो वगैरे जर तुम्हाला पाहायचे असेल तर नक्कीच मी बनवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. ओके, सो त्यानंतर आहे हे जास्वंदाचं फूल. ओके, तर हे मी रेड पण बनवलं होतं, रेड फ्लावर्स पण बनवलेले. तर रेड जे होते ते विकल्या गेलेले आहेत माझ्याकडे, ते तुम्हाला दाखवायला नाही आहे. पण सध्या हे जे जास्वंदाचं फूल आहे तर हे पण फ्लावर जे आहे याचं हे म्हणजे खूप थोडंसं मोठं आहे बघा, तळहाता एवढं आपलं हे फ्लावर येतं. तर हे तुम्ही कमीत कमी आपण 80 रुपीजपर्यंत हे देऊ शकतो, 80 रुपयापर्यंत हे जाईल. ही मी तुम्हाला माझ्या प्राईस सांगते, तुम्ही तुमच्या डिसाईड करू शकता. हे बघा, हे जे फ्लावर आहे हे तुम्ही 80 रुपयापर्यंत विकू शकता. आणि एक फ्लावर जरी गेलं तुमचं तरी तुम्हाला परवडतं. आणि एक कोणी घेतच नाही, आल्याच्यानंतर कोणी हे जास्वंदाचं घेईल, कोणी हे जे कमळाचं फूल आहे ते घेईल, म्हणजे असं तुमचं जातं, ते बरोबर विकल्या जातं. तर ओके, तर अशा प्रकारे ही जास्वंदाची प्राईज आहे. तर आता त्यानंतर आहे मोस्ट ट्रेंडिंग आपले गौरीची पावलं. तर ही जी गौरीची पावलं आहेत ही तुम्ही 60 रुपीज घेऊ शकता याचे, म्हणजे 60 रुपयाला ही गौरीची पावलं तुम्ही देऊ शकता. आणि हे युजेबल आहे, तुम्ही कुठेही याला वापरू शकता. असं पटवून सांगायचं कस्टमरला, कारण आहेच हे, त्याच्यात पटवण्या वगैरे सारखं काहीच नाही आहे. तर हे कुठेही तुम्ही शिफ्ट करू शकता, ह्याचं डिझाईन्स वगैरे तुम्ही क्रिएट करू शकता म्हणा. हे बघा, हे अशा प्रकारे मी व्लॉगमध्ये पण तुम्हाला ह्या डिझाईन ज्या आहेत त्या दाखवल्या होत्या. अशा प्रकारे तुम्ही छान अशा डिझाईन्स त्याच्या बनवू शकता. त्यांना सांगायचं किंवा आता गौरी आई येणारच आहेत, तर मग त्या गौरीच्या निमित्ताने सुद्धा तुम्ही जागोजागी पावलं वगैरे ठेवू शकता. हे अशा प्रकारे तुमच्या ज्या डिझाईन्स आहेत त्या छान अशा दिसतील असं त्यांना सांगितल्याच्या नंतर आपोआप ते खरेदी करतात. ओके, तर अशा प्रकारे ही पावलांची किंमत होती 60 रुपये. त्यानंतर बघा, हे मोर आहे माझ्याकडे. मी एक मोर म्हणजे दोन प्रकारचे मोर बनवले होते. तर आता हा एक मोर आहे. हा मोर जो आहे हा 150 रुपयाला, 150ला जातो. 150 रुपये म्हणजेच 150 रुपीजला तुम्ही हा मोर देऊ शकता. 150 रुपयाला आरामात हे कोणीही घेईल. याच्यासोबत एक दोन फ्लावर वगैरे दिले तर एक 10-20 रुपये तुम्ही कमी पण करा. असं छोटंसं बिझनेस घरच्या घरी ज्या बायका घरी गृहिणी आहेत त्यांच्यासाठी हे चांगलं आहे. तर हा जो मोर आहे हे 150 रुपयामध्ये तुम्ही देऊ शकता. एखाद 10 रुपये तुम्ही कमी देखील करू शकता. एखाद्या वेळेस असतात बायका थोडंसं बार्गेनिंग करतात, त्या टाईमला तुम्ही अशा प्रकार करू शकता. तर कारण वेळ लागतो ह्या गोष्टी बनवायला, वाटतात छोट्याशा पण मग वेळ जातो ह्याच्यामध्ये, किचकट आहे हे सर्व. त्याच्यानंतर मग मी हे एक फ्लावर तुम्हाला दाखवलं होतं. हे बघा, हे फ्लावर एक, हे फ्लावरचं पण तुम्ही अशा छानशा डिझाईन क्रिएट करू शकता. जसं की मी तुम्हाला एखाद दोन दाखवूनच देते. हे बघा, हे अशा प्रकारे असं सुंदर असं काहीतरी नवीन क्रिएटिव्ह तुम्हाला जर करता येत असेल तर तुम्ही हे असं करू शकता. बघा, हे सुंदर अशा ज्या डिझाईन आहेत त्या तयार होतात, काहीतरी असं छान वाटतं. तर अशा ह्या प्राईज होत्या. हे तुम्ही आरामात 100 रुपीजला देऊ शकता, 100 रुपीजला. आणि परत मी ह्या रांगोळ्या पण बनवलेल्या आहेत. ह्या रांगोळ्या ज्या आहेत हिची किंमत 80च्या अराऊंड तुम्ही देऊ शकता. हे जे आहे हे 80 रुपये तुम्ही याचे घेऊ शकता. तर हे अशा प्रकारे माझ्याकडे जेवढ्या होत्या तेवढ्या मी तुम्हाला दाखवल्या. अजून एक मोर आहे, त्याची किंमत 200च्या आसपास राहील. मी व्हिडिओच्या शेवटी तो मोर लावते, मग तुम्ही बघा, कारण तो मोर खूप सुंदर आहे आणि त्याला खूप मेहनत लागते बनवायला. तर ही अशा प्रकारे या सगळ्या ज्या किमती आहेत त्या तुम्ही आता बघा तुमच्या पद्धतीनं. जर तुम्हाला वाटत असेल की याच्यापेक्षाही जास्त पाहिजे तर तुम्ही चार्ज करू शकता, ते तुमच्यावर आहे. video बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि जाता जाता माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करून जा आणि काही जर तुमच्या काय म्हणू क्युरीज असतील तर कमेंट सेक्शनमध्ये मला ड्रॉप करा, मी त्या बघून घेईल आणि तुम्हाला आन्सर देईल, लाईव्ह सेशनमध्ये कधी सांगून देईल. तर अशा प्रकारे हा व्लॉग होता. video बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा मात्र. Thank you.